निसर्गाचं सान्निध्य असलं की मित्रांनो कुणाला पण करमतं. सगळ्यात महत्त्वाचं आहे, निसर्गाच्या सान्निध्यामध्ये सगळ्यांनाच करमत आहे. कारण निसर्ग अशी चीज आहे की त्या निसर्गामध्ये गेल्यानंतर माणसाचं मन हे पूर्णपणे सगळ्या गोष्टीतनं विसरून जाते, संसारातून विसरून जाते, सगळ्या गोष्टीतनं भांडणातंडणातून विसरून जाते आणि माणसाचं मन हे फक्त निसर्गामध्येच रमते. सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि आज आपण लांब नाही कुठं, निसर्गातच आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे की मी अर्धा तास जरा विचार करतो की हे झाड समोर कसेच असेल. संध्याकाळचे 6:45 वाजलेत आणि बराच वेळ झाला विचार करतो की हे माझ्यासमोर असणारं एक झाड आहे, ते हे झाड कशाचं आहे आणि हे झाड कशाचं आहे हे मी शांतपणे बसलो आहे. 6:45 वाजलेत, पक्ष्यांचा किलबिलाट कानावरती पडतोय, शांत वातावरण आहे आणि सगळे पक्षी जे आहेत ते आपापल्या घरट्यामध्ये संध्याकाळी येण्यासाठी आतुरलेले आहेत. प्रत्येकाला वाटतं की आता संध्याकाळ झालेली आहे आणि आपण आपल्या घरट्यामध्ये आपल्या पिलापाशी जाऊन आपल्या कुटुंबासमवेत वेळ घालवावा आणि निवांत शांत झोपावे, हे सगळ्यांना वाटते. अशा शांत वातावरणामध्ये तुम्हाला काही पक्ष्यांचा आवाज येत असेल, छोटं मोठं किलबिलाट, लहान चिमण्यांचा आवाज येत असेल, लहान पक्ष्यांचा आवाज येत असेल, तर याच किलबिलामध्ये मी आज याच वातावरणामध्ये आज या ठिकाणी पाठीमागचं दृश्य तुम्हाला दिसते, ही शेती आहे आणि या शेतीमध्ये मी निवांत बसलो होतो. बराच वेळ बसल्यानंतर विचार केला की एक छोटासा ब्लॉग बनवावा. तर मित्रांनो, काही पक्ष्यांचे तुम्हाला आवाज येत असतील तर माझ्या आता एक जवळच असं एक एक झाड आहे. ते झाड जर तुम्हाला कदाचित माहीत असेल तर मला त्या झाडाचं नाव सांगा. मला त्या झाडाचं नाव सुचत नाही आणि काय आहे हे सुद्धा मला माहीत नाही. तर हेच आता मी तुम्हाला पुढच्या एकदा कॅमेऱ्यानं दाखवतो, ते झाड नेमकं कशाचं आहे मला सांगा. तर फ्रेंड्स, तुम्ही बघा, मी या परिसरामध्ये निसर्गाची हिरवीगार अशी असणारी झाडी आणि या निसर्गरम्य परिस्थितीमध्ये मी तर निवांत क्षणी या ठिकाणी बसलो होतो काळ्या रानावरती. आणि याच ठिकाणावरती बसल्यानंतर ही जी तुम्हाला झाडे दिसतात, ही छोटी मोठी छोटी मोठी फुलांची, बारीक सारीक फुलांची. आणि संध्याकाळ झाली, आत्ताच मी म्हटलं संध्याकाळ झाली आणि पक्ष्यांचा किलबिलाट थोडासा याच कॅमेऱ्यामध्ये माझ्या कैद झाला आहे. त्यांचा आवाज, वॉईस या कॅमेऱ्यामध्ये कैद होतो आहे. आणि इथं बऱ्याच प्रकारची झाडं आहेत. तर ही छोटी मोठी जी झाडं तुम्हाला इथं खाली दिसत आहेत ही, तर ही झाडं कशाची आहेत मित्रांनो हे मला समजलेलं नाही. कदाचित तुम्हाला त्याचं नाव माहीत असेल तर मला कृपा करून सांगा. आता हे समोर तुम्हाला दिसत असेल मित्रांनो हे झाड, हे झाड मला कशाचं आहे तुम्ही सांगू शकता का? कारण मला हे माझ्या नॉलेजमध्ये नाही. याची पानं, ही जर पानं बघितली तुम्ही तर ही पानं अशी आहेत आणि हे झाड असं आहे. जर तुम्हाला नक्कीच हे जर समजत असेल की बाबा हे झाड कशाचं आहे, आपण ओळखू शकत असाल, तर 100% मला कमेंटमध्ये लगेच सांगायचे की हे झाड या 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 याला याचं नाव असं आहे हे मला सांगा, कारण मला बराच वेळ झाला उमगत नाही. जर आपण निसर्गप्रेमी असाल आणि निसर्गाच्या बाबतीत तुम्हाला आवड असेल झाडाझुडपांची, तर 100% मला या झाडाचं नाव सांगायचं आहे. कारण ह्याचं पान तुम्हाला मी जवळनं दाखवतो आहे. हे पान जे आहे ते असं आहे. मी विचार बराच वेळ झाला करतो आहे, मी पण खेड्यातलाच आहे, परंतु मला याचं नाव सुचत नाही. बराच वेळ झाला मी विचार करतो आहे, आता खरं नाव काय असेल याचं सुचत नाही. विचार केला, बसलो आहे आणि काय जर तुम्हाला समजत असेल नक्कीच की या झाडाला काय म्हणतात. आणि मित्रांनो, खरंच निसर्गाच्या या सानिध्यामध्ये खरंच असं कुठेतरी निवांत क्षणी थोडासा वेळ घालवा आणि कुठेतरी विरंगुळा म्हणून असं बसत जा, नवरा बायको येऊन बसत जा. प्रत्येकजण या निसर्गाच्या सौंदर्य सानिध्यात आल्यानंतर मनातला जो काही आपल्या जी काही चाललेली जी धावपळ असते ती थोडीशी काही क्षण का होईना पण आपल्यातून 100% निघून जायला मदत होईल. आणि त्यामुळे तुम्ही या ठिकाणी अशा परिस्थितीमध्ये निसर्गामध्ये येऊन बसत जा. एकमेव आपल्या आयुष्याला आधार देणार निसर्गच आहे. कारण तुम्ही तुमच्या कामाचा लोड हा दररोज कामाचा लोड असतो, सगळ्या गोष्टी असतात, सगळं खरं आहे, पण एकमेव त्यातून दुरावा जर पाहिजे असेल, थोडंसं अंतर पाहिजे असेल त्या गोष्टीतून, तर एक नवरा बायकोनी आपापल्या नवरा बायकोनी स्वतः इथं अशा कुठे जा, मग तुम्हाला निसर्ग जिथे वाटतोय छान, मोरांचा सुद्धा आवाज येतो इथं. म्हणजे अशा वातावरणात मी येऊन बसलो आहे. इथं मोरांचा किलबिलाट, पक्ष्यांचा आवाज. आपण शिट्टी मारून बघूया कुठला पक्षी प्रतिसाद देतोय का. सगळ्यांचा आवाज येतात, पण मी शिट्टी मारली त्याचा आवाज तसा कुणीच काढणार. बहुतेक कदाचित तो पक्ष्यांचा आवाज कुठला नसेल. टिटवीचा आवाज येतोय, मोराचा आवाज येतोय, चिमण्यांचा आवाज येतोय, सुगरण जी खरंच सुंदररित्या खोपा बांधते तिचासुद्धा आवाज येतोय, तीसुद्धा इथे ओरडते, झाडावरती खोपा आहे तिचा, तीसुद्धा ओरडते. संध्याकाळी तिचीसुद्धा घरी येण्याची वेळ झालेली आहे. पिलांना दिवसभर चारा त्या पुरवत असतात, पण आता घरी येऊन पिलाजवळ झोपण्याची त्यांची वेळ झालेली आहे. आणि चतुर पक्षी जो असतो, चतुर चित्तर म्हणतात त्याला, चित्तर, त्याचासुद्धा आवाज येतोय. सगळ्यांचे आवाज या निसर्गाच्या सानिध्यात आल्यानंतर होतात आणि मन मोकळे होतं मित्रांनो खरंच. तर आधी परत सांगतो, हे पाठीमागचं झाड बघा, तुम्हाला मी झूम करून दाखवतो त्याचं पान. मी स्वतः येत आहे आणि तुम्हाला मी झूम करून पान दाखवतो मित्रांनो. हे बघा हे झाड, तर हे झाड आहे आणि या झाडाला काय म्हणतात मित्रांनो हे एकदा मला परत एकदा कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडत असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबायला विसरू नका. बाय.